फक्त 2 बटाटे वापरून उपवासाचा झटपट तयार होणारा चविष्ट पदार्थ आज आपण बनवणार आहोत. इथे आपण जराही साबुदाणा वापरणार नाही किंवा साबुदाण्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ किंवा मग कोणतंही उपवासाचं पीठ, राजगिराचं पीठ वगैरे काहीही वापरणार नाही आहोत. फक्त बटाट्याचा वापर करणार आहोत आणि झटपट अशी ही सिंपल रेसिपी करणार आहोत. आषाढ सुरू आहे आणि आषाढ म्हणजे उपवासाचे दिवस, तर वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवून खाल्ले जातात. तर हा पदार्थ सुद्धा तुम्ही झटपट तयार करून खाऊ शकता. इथे तुम्हाला 2 मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत. माझ्याकडे मोठे नव्हते त्यामुळे मी इथे 3 छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत. त्यासोबतच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आपल्याला 4 चमचे घ्यायचं आहे. तिखटानुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची, उपवासाचं सैंधव मीठ आणि उपवास आहे त्यामुळे शेंगदाण्याचं तेल घ्यायचं आहे. बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे सोलून घेऊया. तर इथे एवढ्या बटाट्यांपासून एक व्यक्ती आरामात पोटभर खाऊ शकतो. म्हणजे बऱ्याचदा उपवास असलं तरीही बरेच जण भरपूर असं खाऊन घेतात, तर तसं होणार नाही. 2 बटाटे तुम्हाला जास्त जडही होणार नाहीत, एक व्यक्ती आरामात खाऊ शकतो. तर इथे लहान बटाटे असल्यामुळे मी 3 घेतलेत. तिन्ही बटाटे सोलून झाल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला किसणीच्या मदतीने बारीक हा बटाटा किसून घ्यायचा आहे. जास्त जाडसर किसायचं नाहीये. ही किसणी दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, तशी बारीक होलवाली किसणी घ्यायची आणि बारीक असा बटाट्याचा किस करून घ्यायचा. तुम्ही विचार करत असाल जर ह्यात आपण कोणतंही पीठ घालणार नाही तर मग ह्यापासून असा उपवासाचा पदार्थ कसा तयार होईल, तर ह्या बटाट्यामध्ये असलेलं जे स्टार्च आहे त्यानेच ह्या मिश्रणाला छान बाइंडिंग येईल आणि आपला उपवासाचा पदार्थ तयार होईल. तर हे पहा, असा बारीक बारीक मी किसून घेतलंय. तर तिन्ही बटाटे मी असेच किसून घेणार आहे. बटाटे किसून झालेले आहेत आणि पाहू शकता बटाट्याचा रंग काळपट झालेला आहे, कारण त्यात स्टार्च भरपूर प्रमाणात असतं. बटाटा मी धुणार नव्हती पण बटाट्याचा किस थोडा काळपट पडलाय, त्यामुळे मी एकदा फक्त एकच पाण्यातून असा हा बटाटा काढून घेणार आहे. तर बटाट्याला जो थोडा काळपट रंग आलेला तो निघावा त्यासाठी एकदाच आपल्याला ह्या एकच पाण्यातून काढून घ्यायचा आहे हा किस. त्यानंतर अजिबात पुन्हा धुवायचं नाहीये. जर ह्यातलं संपूर्ण स्टार्च निघून गेलं तर आपल्या ह्या उपवासाच्या पदार्थाला बिलकुल बाइंडिंग येणार नाही, म्हणजे बाइंडिंगच नाही आली तर हा पदार्थसुद्धा तयार होणार नाही नीट. तर त्यामुळे मी इथे असा एकदाच एका पाण्यातून काढून घेतलाय आणि काळा रंगसुद्धा बटाट्याचा कमी झालेला आहे. तर आता मी ह्यात घालणार आहे 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. जर तुम्हाला कमी हवे असतील तर कमीसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे भाजून त्याचा जाडसर असा कूट केलाय, तर मी इथे 4 चमचेच शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. त्यानंतर सैंधव मीठ घालायचे उपवासाचं, साधं मीठ घालू नका, सैंधव मीठ उपवासाला चालतं तर हेच घाला. आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय.
आता हे सगळे पदार्थ एकजीव करून घ्यायचे आणि तुम्ही जसजसं याला मिक्स कराल तसतसं या मिश्रणाला छान बाइंडिंग यायला लागेल, छान असा एक गोळा तयार होईल आणि आपल्याला तसंच हवंय. आणि ह्या बटाट्यामध्ये स्टार्च असल्यामुळेच हे मिश्रण छान एकजीव झालेलं आहे, म्हणजे याचा गोळा तयार होतोय. तर त्यामुळे कोणतंही उपवासाचं पीठ न वापरता बटाट्याचा असा उपवासाचा पदार्थ आपण तयार करू शकतो. आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे ह्या पदार्थाला छान चव येते, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट स्किप करू नका. तर आता मी तवा आधी गरम करून घेतलं आणि त्यात थोडंसं 2 चमचाभर शेंगदाण्याचं तेल घातलंय. आता हे मिश्रण थोडंसं घ्यायचं आणि तव्यावर ज्या पद्धतीने आपण थालीपीठ थापतो तशाच पद्धतीने पातळ असं हे मिश्रण थापून घ्यायचंय. बटाटा बारीक किसून घेतल्यामुळे पटकन शिजतं, त्यासोबतच हे पातळ थापून घ्यायचं म्हणजे त्याला शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, मी असं मस्त असं पातळ थापून घेतलंय. आता कडेने थोडंसं गरजेनुसार तेल घालायचं म्हणजे हे चिटकणार नाही तव्याला. आणि मग झाकण देऊन साधारण 2 मिनिटसाठी एकदम बारीक गॅसवर हे शिजवून घ्यायचं. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या गरजेनुसार इथे करा, जास्तही तेल वापरायची गरज नाहीये. दुसरी गोष्ट, हे मिश्रण थापताना तवा चांगला गरम असला पाहिजे. जर तवा कमी गरम असेल तर हे मिश्रण जे आहे ते या तव्याला चिटकून राहील आणि असं व्यवस्थित असं ते तयार होणार नाही. तर हे पहा, याचा रंग साईडने तुम्हाला सोनेरी दिसत असेल, असा दिसायला लागला की कालथीच्या मदतीने व्यवस्थित असं हे पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने गरज वाटली तर तेल घालायचं आणि मग झाकण देऊन 2 ते 3 मिनिटसाठी दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शिजवून घ्यायचं. नॉनस्टिक पॅनमध्ये तुम्ही बनवत असाल तर जराही चिकटत नाही, त्यासोबतच कमी तेलामध्ये हे तयार होतं. तर मस्त असं पाहू शकता दोन्ही बाजूने पटकन असं हे शिजलेलं आहे. 3 ते 4 मिनिट लागतात हे फ्राय व्हायला आणि त्यासोबतच वरून एकदम त्याचं टेक्स्चर खुसखुशीत झालेलं आहे. बाकीचं उरलेलं मिश्रणसुद्धा मी अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. मस्त खुसखुशीत असा 10 ते 15 मिनिटात तयार होणारा बटाट्याचा उपवासाचा पदार्थ तयार झालेला आहे. गोड दहीसोबत किंवा मग उपवासाच्या चटणीसोबत तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. इथे तुम्हाला कोणतंही पीठ वापरायची गरज नाहीये. झटपट पटापट घरात जे बटाटे असतील ते घ्यायचे आणि मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार सैंधव मीठ हे पदार्थ तर आपल्या किचनमध्ये उपलब्ध असतात. अशा पद्धतीने जर हा बटाट्याचा उपवासाचा पदार्थ तुम्ही कधी बनवला नसेल तर नक्कीच ट्राय करा, झटपट तयार होतो. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि नक्कीच बनवून पहा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.